मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कसं येईल? 300चे 7/2% प्लस 200चे 5/2% बरोबर किती? तर चला सॉल्व करूया. 300चे आता 7/2%, 7चे अर्धे म्हणजेच हाफ किती होणार आहे? 3.5 भागीला 100, 3.5 भागीला 100 अधिक 200चे 5% म्हणजे अडीच, अडीच टक्के, अडीच टक्के म्हणजे ह्या 5चे अर्धे अडीच आणि 7चे अर्धे 3.5. आता बघा, हे शून्य शून्य कटले सरळ सरळ, दोन शून्य कटले, दोन शून्य कटले. आता इथं किती राहिले? इथं राहिले 10.5, 10.5 म्हणजेच 3.5 गुणिला 3 जर केले तर काय होईल? 5 त्रिक 15शी 5, हातचाला एक, 3 त्रिक 9 1 10, म्हणजे 10.5. आणि इथं अडीचचे दुप्पट म्हणजेच किती होते? 5. किती होते? 5. म्हणजेच काय, 10 आणि 5 किती होते? 15. म्हणजेच 15.5 हे आपलं उत्तर येणार. 15.5 हे आपलं उत्तर येणार.